नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शरद पवार यांनी पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी सांगितलं की भारतीय संविधानामुळेच आपला देश एकसंध आहे. शेजारील देशांमध्ये असलेल्या अस्थिरतेकडे लक्ष वेधून त्यांनी संविधानाचं महत्त्व अधोरेखित केलंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बारामतीमध्ये टीका करताना आम्ही झक मारली म्हणून पवारांना निवडून दिलं असं म्हटलंय. त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरही टीका करत त्यांना निकृष्ट संसदपटू असं देखील संबोधलंय. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीतील नागरिकांसाठी मोठी दिलासादायक बातमी आता समोर आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमानुसार PMRDAच्या 19 सेवा सुविधा ऑनलाईन उपलब्ध झाल्यात. विशेष म्हणजे येत्या आठवड्याभरात यात आणखी 10 नवीन सेवांची भर होणार आहे. तर यामध्ये 29 सेवांचा लाभ नागरिकांना घर बसल्या घेता येणार आहे. शिवाय ही सुविधा पारदर्शक आणि कालमर्यादित सेवा देईल असं सांगण्यात आलंय. राज्यातील अनाथ मुलांना आता शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये 1% आरक्षण लागू झालंय. जातीच्या दाखल्याअभावी येणाऱ्या अडचणी दूर होऊन त्यांना इतर मुलांप्रमाणेच समान संधी मिळावी यासाठी शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यामुळे अनाथ मुलांना थेट शैक्षणिक प्रवेश आणि गट अ ते ड पर्यंत सरकारी नोकऱ्यांमध्ये लाभ मिळणार आहे. मात्र या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याची तक्रार पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्या रत्नमाला गोटे यांनी केली आहे. मागासवर्गीय महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्याकरिता केंद्र सरकारने स्वर्णिमा ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना फक्त 5% वार्षिक व्याजदराने जास्तीत जास्त 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज 8 वर्षाच्या मुदतीसाठी मिळणार आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत दिले जाणारे हे कर्ज महिलांना कृषी, लघु व्यवसाय, कारागीर आणि सेवा उद्योगासाठी उपलब्ध करण्यात आलंय. पुण्यातील महिलांनी अधिक माहितीसाठी महामंडळाच्या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. आदिवासी महिलांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत व्यक्तिगत लाभासाठी महिलांना 50,000 रुपयांपर्यंत 100% अर्थसहाय्य मिळणार आहे. तर सामूहिक गटासाठी ही मर्यादा 7,50,000 रुपयांपर्यंत असेल. अनुसूचित जमातीतील महिलांनी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधून या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ता आशा कांबळे यांनी केले आहे. महाराष्ट्र शासनाने 12 आसन क्षमतेच्या स्कूल व्हॅन्सला परवाना देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतल्याने मुलांना असुरक्षित रिक्षातून शाळेत पाठवण्याची पालकांची धाकधूक आता मात्र कमी होणार आहे. शिवाय या नव्या स्कूल व्हॅन अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असतील. यात GPS tracking, CCTV आणि डॅशबोर्ड स्क्रीनद्वारे पालकांना मुलांच्या प्रवासावर थेट लक्ष ठेवता येणार असल्याची माहिती उपप्रदेशाध्यक्ष परिवहन अधिकारी राहुल जाधव यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी प्रकल्पांतर्गत पिंपरी चिंचवडच्या नेहरू नगरमधील 2777 झोपडपट्टी धारकांना सुसज्ज घरं मिळणार आहेत. आतापर्यंत यापैकी 1249 कुटुंबांना 300 चौरस फुटांची घरं मिळाली असून त्यात पाणी, वीज, स्वच्छतागृह, लिफ्ट, सौर ऊर्जा आणि कचरा व्यवस्थापनासारख्या सर्व सुविधांचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आता नेहरू नगरची झोपडपट्टी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. राज्य सरकारने इलेक्ट्रिक बाईक टॅक्सींना मंजुरी दिल्याने आता पुण्यासारख्या शहरातील अंतर्गत प्रवासाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. 1.5 किलोमीटरसाठी केवळ 15 रुपये आणि त्यानंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी 10.5 रुपये इतक्या परवडणाऱ्या दरात ही सेवा आता उपलब्ध होणार आहे. यामुळे रिक्षा टॅक्सीच्या तुलनेत कमी खर्चात प्रवास करणं आता नागरिकांना शक्य होणार आहे. शिवाय प्रदूषण आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी देखील मदत होणार आहे. सायबर गुन्हेगारांनी ज्येष्ठांना लक्ष्य केलं असून खेड तालुक्यातील सोळू गावच्या 70 वर्षीय विठ्ठल ठाकूर यांना 24,35,000 रुपयांना गंडा घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात हॅकरने फिर्यादीच्या HDFC बँकेतील ठेवेची 76 लाख रक्कम ट्रान्सफर करून घेतली आहे, तर त्या खात्यातून 24 लाखांहून अधिक रक्कम वेगवेगळ्या खात्यांमध्ये वळवली गेली आहे. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच ठाकूर यांनी तातडीने आळंदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तर आता पुढचा तपास सुरू आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशा ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.